आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवीन फौजदारी कायद्यांमुळे वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांना मुक्ती मिळाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठीचे राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. राज्यातले प्रियांका दाभाडे, कनिका अग्रवाल, प्रथमेश सिन्हा आणि सेंट झेवियर्स महाविद्यालय पुरस्कारानं सन्मानित. दिव्यांगजनांच्या समावेशनासाठी सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत संसदेत विरोधी पक्ष सदस्यांचा सभात्याग. आणि येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नवीन फौजदारी कायद्यांमुळे ब्रिटिश कायद्यांमधून वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांना मुक्ती मिळाल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीचं लोकार्पण केल्यानंतर आज हरियाणात चंदीगड इथं ते बोलत होते. काम त्यांची संहिता तयार करण्याइतकंच अवघड आणि अभ्यासपूर्ण होतं, असं ते म्हणाले. या कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांचं अभिनंदन केलं. या कार्याचं योगदान देणाऱ्या सर्व व्यक्ती आणि संस्थांचे त्यांनी आभार मानले. हे 3 कायदे देशाच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यापूर्वी नव्या फौजदारी कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीतील प्रगतीबद्दलचं सादरीकरण त्यांनी पाहिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांच्यासोबत होते. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या 3 नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीला यावर्षी 1 जुलैपासून सुरुवात करण्यात आली. दिव्यांगजनांचा सार्वजनिक वावर सोयीचा व्हावा तसंच त्यांना समान वागणूक दिली जावी हे सर्वांचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांगजन दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठीचे राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केल्यानंतर त्या बोलत होत्या. दिव्यांगांना कोणत्याही अडथळ्याशिवाय जगता येणं हा समाजासाठी प्राधान्यक्रम असायला हवा. ज्या समाजात दिव्यांगांना समान संधी आणि वागणूक मिळेल तोच समाज प्रगत समाज असतो. याच उद्दिष्टानं सुगम्य भारत या अभियानाची वाटचाल सुरू आहे, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या.
विश्व समुदाय में अपनी दिव्यांग साथियों के सशक्तिकरण की भावना का होना बहुत अच्छी बात है। इस भावना के साथ सभी दिव्यांगजन को सहजता और बराबरी का अनुभव करना पूरा मानवता का कर्तव्य है। दिव्यांगजन को हर तरह से बाधामुक्त वातावरण सुलभ कराना समाज की प्राथमिकता होनी चाहिए। सही मायने में उसी समाज को संवेदनशील कहा जा सकता है जिसमें दिव्यांगजन को समान सुविधाएं तथा अवसर प्राप्त होते हैं। इसी सोच के साथ सुगम्य भारत के निर्माण का राष्ट्रीय लक्ष्य तय किया गया है।
आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी एकूण 22 व्यक्ती आणि 11 संस्थांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कार विजेत्यांमध्ये MAHARASHTRAतल्या प्रियांका दाभाडे, कनिका अग्रवाल, प्रथमेश सिन्हा या तिघांचा तसंच सेंट झेवियर्स महाविद्यालयाचा समावेश आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी सर्वसमावेशक वातावरण असलेला भारत निर्माण करण्याच्या उद्देशानं सुरू झालेल्या सुगम्य भारत अभियानाचा आज 9वा वर्धापन दिन आहे. पायाभूत सुविधा, वाहतुकीच्या सोयी आणि सार्वजनिक जागांचा वापर दिव्यांगांना अधिक चांगल्या प्रकारे करता यावा यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं. तसंच दिव्यांगांचे हक्क आणि त्यांच्या गरजांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठीही हे अभियान सुरू करण्यात आलं. गेल्या 9 वर्षात या अभियानानं आपल्या उद्दिष्टाचे अनेक महत्त्वपूर्ण टप्पे गाठले आहेत. सरकारी इमारती तसंच वाहतूक सुविधांची पुनर्रचना करण्यापासून ते सांकेतिक भाषा प्रशिक्षण कार्यक्रम, विमानतळावरचे रॅम्प, शौचालयांची पुनर्रचना, रेल्वे आणि बस स्थानकांमध्ये दिव्यांगांसाठी विशेष रॅम्प अशा सोयींचा त्यात समावेश आहे. सुगम्य अभियानाच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दिव्यांगजनांसाठी सुलभता, समानता आणि संधींविषयी सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताच्या दिव्यांग खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान वाटला असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. सुगम्य भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं MUMBAIच्या अलियावर जंग राष्ट्रीय वाचा आणि श्रवण दिव्यांगजन संस्थेच्या ऑडिओलॉजिस्ट आणि speech language pathologist Gauri Telang यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
सुगम्य भारत या अभियानामध्ये सुगम्य भारत हे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे. त्यात विविध सुविधा आहेत. ज्या ठिकाणी दिव्यांगजनांसाठी ॲक्सेसिबिलिटी नसेल तर ती दिव्यांग व्यक्ती या ॲप्लिकेशनद्वारे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करू शकते. यामुळे त्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध करून देता येऊ शकते. या मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती दिव्यांगजनांना आणि त्यांच्या परिवाराला असणे गरजेचे आहे. आजच्या International Day of Persons with डिसॅबिलिटीच्या निमित्ताने हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर डाउनलोड करून त्याचा वापर सुरू करा आणि या अभियानास हातभार लावा.
जागतिक दिव्यांग व्यक्ती दिनाच्या निमित्तानं आज राज्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातल्या पात्र दिव्यांग व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र घरपोच देण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मिशन अस्मिता हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अभियानातून जवळपास 15,158 दिव्यांग व्यक्तींची प्राथमिक तपासणी करण्यात आली असून त्यापैकी 12,666 दिव्यांग प्रमाणपत्रांसाठी पात्र ठरले आहेत. त्यांना लवकरच हे प्रमाणपत्र घरपोच देण्यात येणार आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं देखील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आणि त्यांनी बनवलेल्या आकर्षक वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात जिल्ह्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या 36 शाळांनी भाग घेतला. सातारा जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागानं देखील दिव्यांगांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. 40% किंवा त्याहून अधिक दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीसोबत दिव्यांगत्व नसलेल्या व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन म्हणून शासनाकडून अर्थसहाय्य दिलं जातं. त्या योजनेचा लाभ दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा. तसंच इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. परभणी शहरात आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग संघटना, दिव्यांग शाळा, कर्मशाळा यांच्या वतीनं रॅली काढण्यात आली. दिव्यांग संघटना, दिव्यांग शाळेतील विद्यार्थी, समाज कल्याण विभागाचे अधिकारी, आरोग्य अधिकारी या रॅलीसाठी उपस्थित होते. नांदेडमध्ये आज बेरोजगार दिव्यांग कल्याण कृषी संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत लोकसभेत विरोधी पक्षांच्या सदस्यांनी आज सभात्याग केला. सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी या मुद्द्यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. मात्र हे मुद्दे शून्य प्रहरात उपस्थित करावेत असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे CONGRESS, समाजवादी पार्टी, द्रमुक आणि इतर पक्षाच्या खासदारांनी गदारोळ करत सभात्याग केला. शून्य प्रहरात समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी संभल हिंसाचार प्रकरणी प्रश्न उपस्थित केला. संभल हिंसाचार हा नियोजित कट होता असा आरोप यादव यांनी केला. या हिंसाचाराला जबाबदार असणाऱ्या पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय तसंच कापूस केंद्र तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या सर्व शाखांना शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचं आवाहन केलं आहे. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते. फेंजल चक्रीवादळाचा परिणाम MAHARASHTRAतल्या वातावरणावरही दिसून येत आहे. पुढच्या 48 तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणात किनारपट्टी भागात सोसाट्याचे वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. विदर्भात मात्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवीन फौजदारी कायद्यांमुळे वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांना मुक्ती मिळाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठीचे राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. राज्यातले प्रियांका दाभाडे, कनिका अग्रवाल, प्रथमेश सिन्हा आणि सेंट झेवियर्स महाविद्यालय पुरस्कारानं सन्मानित. दिव्यांगजनांच्या समावेशनासाठी सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत संसदेत विरोधी पक्ष सदस्यांचा सभात्याग. आणि येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.